बघा, एका त्रिकोणाच्या तीन बाजू एक छेद दोन, एक छेद तीन, एक छेद चार या आहेत. त्रिकोणाची परिमिती पासष्ट असेल तर त्रिकोणाची सर्वात लहान बाजू कोणती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, त्रिकोणाला असतात तीन बाजू. लक्ष द्या, ही बाजू एक म्हणू, ही दोन म्हणू आणि ही बाजू तिसरी म्हणू. लक्ष द्या. आता त्यांची माप काही अपूर्णांक स्वरूपात दर्शवली, एक छेद दोन, एक छेद तीन आणि एक छेद चार. प्रत्येक बाजू आणि त्या बाजूचं माप काय काढण्यासाठी चलपद एक्स वापरायचं. आता हे एक्स या एक्स सोबत गुणीला म्हणजे याचं संक्षिप्त रूप असं, याचं असं आणि याचं हे असं का? तर लेकरांनो, कोणतीच संख्या कोणतंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. मग हे दोन अपूर्णांक बनतात. इथं सुद्धा, इथं सुद्धा, इथं सुद्धा अशा पद्धतीनं दोन अपूर्णांक बनतात. आणि अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो. म्हणून एक एक्सचा गुणाकार एक सोबत, एक्स गुणीला एक म्हणजे एक एक्स, एकटे एक्स मानले तरी चालतात. छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार बे एक बे. ओके, हे तुमच्या लक्षात आलं असेल तर पुढे चला. परिमिती, प्रश्नामध्ये त्या त्रिकोणाची परिमिती दर्शवली. त्रिकोणाची परिमिती कशी काढतो आम्ही? तर त्रिकोणाच्या तीनही बाजूची बेरीज म्हणजे त्रिकोणाची परिमिती. मग या त्रिकोणाच्या समीकरण स्वरूप तीन बाजू बेरजेच्या स्वरूपात मांडा सर. यक्स छेदस्थानी दोन अधिक यक्स छेदस्थानी तीन अधिक यक्स छेदस्थानी चार आणि ही त्या त्रिकोणाची समोर दर्शवलेली परिमिती. अपूर्णांक तीन झाले विभिन्न छेद असलेले. पहिल्याने या अपूर्णांकाची सोडवण करा, छेद समान करून तिरप्या गुणाकाराने छेद समान करा. तीन गुणिला एक्स म्हणजे या छेदाने या अंशाला गुणायचं, गुणाकार तीन एक्स, या छेदाने या अंशाला दोन एक्स हा गुणाकार, छेदस्थानी छेदाछेदाचा तीन दोन्ही सहा, इकडं एक्स छेदस्थानी चार समोर पासष्ट. अंशातील बेरीज किती झाली? पाच एक्स सर, छेदस्थानी सहा आहेत, इकडे एक्स छेदस्थानी चार पासष्ट. लेकरांनो लक्ष द्या. आता इथं सुद्धा दोन अपूर्णांक विभिन्न छेद असलेले, छेद समान करा त्याच प्रोसेसनं लक्ष द्या. आता चार पंच हा गुणाकार म्हणजे या छेदाने या अंशाला गुणायचं, चार पंचे वीस एक्स आणि या छेदाने या अंशाला सहा गुणीला एक सहा एक्स, छेदस्थानी छेदा छेदाचा म्हणजे सहा चूक चोवीस, समोर पासष्ट, अंशातील बेरीज सव्वीस एक्स सर, छेदस्थानी चोवीस बराबर पासष्ट. लक्ष द्या आता लेकरांनो, लक्ष द्या. आता सव्वीस एक्सला एकटं करा, या पासष्ट कडे जाताना चोवीस गुणिला स्वरूपात का मांडतात संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना, भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडावी लागते. आता एक्सला एकटं करू लेकरांनो, पासष्ट आणि चोवीस हे थोडं पद खाली घेतो म्हणजे आपल्याला काटाकटी करायला सोपं जाईल. लक्ष द्या, एक्सला एकटं करा, पासष्ट गुणिला चोवीस कडे जाताना सव्वीस मांडा लागतात भागीला. आता भाग द्या, दोन गुणिला बारा चोवीस, दोन गुणिला तेरा सव्वीस आणि तेरा गुणिला पाच पासष्ट. इथपर्यंत कळालं? म्हणजे एक्स म्हणजे काय आलं सर, तर एक्स म्हणजे हे पाच आणि हे बारा, पाच आणि बारा यांचा गुणाकार करा असा त्याचा अर्थ. गणिताला इकडं वळत करू, एक्स बराबर पाच गुणिला बारा, त्याचा अर्थ एक्स बराबर साठ. विचारलं काय, त्रिकोणाची सर्वात लहान बाजू. सर्वात लहान बाजू म्हणजे हा आहे लेकरांनो पावभाव, पाव भाग, याला म्हणायचं पाऊण भाग, याला म्हणायचं अर्धा भाग. मग सर्वात लहान बाजू कोणती, तर यक्स छेद वाटल्याच्या तिन्ही बाजू आपण त्यांची मापं काढू. लहान यक्स छेद चार म्हणजे साठ भागीला यक्सची किंमत साठ आहे, मग यक्सच्या ठिकाणी ठेवा भागीला चार म्हणजे हा भाग जातो पंधरा. इथं सेंटीमीटर मीटर इंच वगैरे काही अशी एकक दर्शवले नाहीत, म्हणजे सर्वात लहान बाजू पंधरा. ती मधवी पहा, मधवी म्हणजे मधली यक्स छेद तीन आहे, यक्सची किंमत साठ आहे, भागीला तीन करा, ही बाजू येते वीस. आणि मोठी बाजू अर्थात यक्स छेदस्थानी दोन, यक्सची किंमत साठ भागीला दोन करा, ही बाजू येते तीस. सर्वात लहान बाजू विचारली सर पंधरा, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. ओके, त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.